अन्यायाला जाळायला, विषमतेला गाडायला, तूही झाला स्वार पाहिजे, भीम क्रांतीचा वार पाहिजे. तूही झाला स्वार पाहिजे, भीम क्रांतीचा वार पाहिजे. क्रांती भीमाची ध्यानी धरू, बहुजन सारे एकी करू, मतलबाला विसरायला तूही पुढे आला पाहिजे, भीम क्रांतीचा वार पाहिजे. तूही झाला स्वार पाहिजे, भीम क्रांतीचा वार पाहिजे. बाबांनी आम्हा वाढविले, माणूस म्हणून घडविले, दुश्मनाशी लढायला अशी आली धार पाहिजे, भीम क्रांतीचा वार पाहिजे. तूही झाला स्वार पाहिजे, भीम क्रांतीचा वार पाहिजे. भीमरायाने धम्म दिला, बहुजना सन्मान आला, धम्म दिला हा आम्हाला, त्याचा आला सार पाहिजे, भीम क्रांतीचा वार पाहिजे. तूही झाला स्वार पाहिजे, भीम क्रांतीचा वार पाहिजे. गाडा समाजाचा ओढावया, क्रांती भीमाची करावया, गाडा समाजाचा ओढावया, क्रांती भीमाची करावया, गजभियला समाजाला असा आला भार पाहिजे, भीम क्रांतीचा वार पाहिजे. तूही झाला स्वार पाहिजे, भीम क्रांतीचा वार पाहिजे. अन्यायाला जाळायला, विषमतेला गाडायला, तूही झाला स्वार पाहिजे, भीम क्रांतीचा वार पाहिजे. तूही झाला स्वार पाहिजे, भीम क्रांतीचा वार पाहिजे. तूही झाला स्वार पाहिजे, भीम क्रांतीचा वार पाहिजे.